जनसुरक्षा विधेयक 2025 हा काळा कायदा तात्काळ रद्द करा. वणीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यव्यापी आंदोलन. राज्यातील जनतेवर लादण्यात आलेले महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2025 हे लोकशाहीच्या गळ्यावर ठेवलेले दहशतीचे ओझे असून सरकारच्या हुकुमशाहीला संरक्षण देण्याचा कट असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आले आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून वणी येथे 10 सप्टेंबर रोजी भव्य निदर्शने करण्यात आली. या निदर्शनांदरम्यान आमदार संजय देरकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला निवेदन देण्यात आले. यावेळी सौ किरण देरकर, जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्यासह वणी शहर व तालुक्यातील मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी विधेयकाला जनतेच्या तोंडाला लगाम घालणारा काळा कायदा संबोधत त्याचा तीव्र निषेध केला आणि तात्काळ रद्द करण्याची मागणी केली.
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार सन्माननीय आमदार श्री संजय देरकर, सन्माननीय जिल्हाप्रमुख सन्माननीय संजय भाऊ निखाडे, सन्माननीय जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आज या ठिकाणी वणीमध्ये भव्य अशा या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक याच्या विरोधामध्ये एक सर्वात मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, कामगारांच्या जो काही विरोध आहे तो त्यांचा विरोध आणि त्यांच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी एक निवेदन आम्ही सन्माननीय SDO साहेब या ठिकाणी यांना दिलेलं आहे. हा जो कायदा सरकारने या ठिकाणी आणलेला आहे ही लोकशाहीच्या विरोधामध्ये हुकुमशाही आहे आणि कामगार असो, शेतकरी असो, विद्यार्थ्यांचा जो काही आंदोलन आहे, चळवळी आहे, यांना डायरेक्ट त्यांच्या उठवणाऱ्या आवाजाच्या विरोधात डायरेक्ट जेलमध्ये टाकण्यात येईल अशा पद्धतीचा हा कायदा आहे आणि आम्हाला सर्वांना या कायद्याचा विरोध करायचा आहे. आणि हा कायदा जो आहे हा आमच्या सर्वांच्या हिताचा नसून हा आमच्यावर लादण्यात आलेली सर्वसामान्य जनतेवर लादण्यात येणारी हुकुमशाही आहे. आणि जर सरकारने हा काळा कायदा, हा कठोर क्रूर कायदा जर वापस घेतला नाही तर गावागावामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी भव्य असे निदर्शने आणि आंदोलनं करण्यात येईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जनसुरक्षा विधेयक 2025 जो काळा कायदा आहे याचा निषेध करण्यासाठी आणि तो काळा कायदा रद्द करण्यासाठी इथे वणी विधानसभा उबाठा गटातर्फे जाहीर निषेध म्हणून निदर्शनं करण्यात आली आणि हा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी सन्माननीय SDO साहेब यांना निवेदन देण्यात आलं. त्यात किरणताई देरकर, जिल्हाप्रमुख संजयराव निखाडे, तालुका प्रमुख संतोष भाऊ कुचनकर, दीपक भैया शहर प्रमुख विनोद ढुमणे आणि तमाम कार्यकर्ते घेऊन महिला संघटनासह इथे उपस्थित झालो आणि हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी सर्वांनी SDO साहेबांना विनंती केली की.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज वणीमध्ये जो जनसुरक्षा कायदा सरकारने हा 10 जुलैमध्ये ला पारित केला, याचा आम्ही तीव्र शब्दात या सरकारचा निषेध करतो. एकीकडे हे सरकार म्हणते की नक्षलवाद संपला आहे आणि हा जो कायदा आणला हा नक्षलवाद्यावर जे गुन्हे दाखल होते ते त्या प्रकारचे गुन्हे आता समोर भविष्यामध्ये जे आंदोलन करते आहे, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य कष्टकरी हा रस्त्यावरून आंदोलनसुद्धा करू शकणार नाही. हा एवढा हा भयानक कायदा आहे. तरी आज आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि हा जर काळा कायदा जर रद्द केला नाही तर भविष्यात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे तीव्र आंदोलन करू आणि आंदोलनादरम्यान जे काही नुकसान होईल त्याची जबाबदारी ह्या प्रशासनाची आणि शासनाची राहील. आम्ही एकीकडे आमच्या कापसाले भाव मागतो, आमच्या सोयाबीनले भाव मागतो, आमच्या ज्या जीवन आवश्यक वस्तू आहेत त्याचे भाव कमी करा मागतो. जे मागतो ते नाही देते का हे? हा काळा कायदा देते का हे? लाडक्या बहिणीले 1500 रुपये त्यांनी कबूल केलं होतं की आम्ही 2100 रुपये लाडक्या बहिणीला देऊ, ते सुद्धा आज हळूहळू हळूहळू बंद करत आहे. त्यानंतर म्हणजे ह्या कायद्यामार्फत सर्वसामान्याचा आवाज कसा दाबाचा हा याच्यासाठी हा कायदा आहे. तरी ह्या कायद्याचा आज आम्ही निषेध करतो, ह्या सरकारचा निषेध करतो आणि भविष्यात जर या सरकारनं हा कायदा रद्द नाही केला तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जे काही नुकसान होईल ह्या आंदोलनादरम्यान ह्या प्रशासनाची राहील.